क्वेशन टॅग आपण प्रश्न घेणार आहोत हा जो भाग आहे ठीक आहे क्वेश्चन टॅगला म्हणजे आपल्याला शॉर्ट फॉर्म मधचे भाग ते आपल्याला माहीत असणं अतिशय गरजेचे आहे म्हणजे क्वेश्चन टॅग करताना आपल्याला संक्षिप्त रूप म्हणू शकतो याला आय एम नॉट च होतं आरट ठीक आहे कुड नॉट कुडंट होतं वॉज नॉट च वॉझंट होत शॉल नॉट च शंट होत हॅव नॉट च हॅवट होतं उड नॉटचं उडंट होतं डज नॉट डजंट होतं इथे फक्त हे आय एम नॉट आहे ना हे लक्षात ठेवा इथे ठीक आहे जे चेंजेस जे वेगळे आहेत थोडीशी विचित्र ते फक्त आपल्याला लक्षात ठेवायचे बाकी तुमचं सोपं जाईल तुम्हाला ऑट नॉटचं हॉटंट होते कॅन नॉट कांट होते आ, आर नॉटचं आरंट होते ठीक आहे इथे पण आर नॉट आरंटच होणार त्याच्यानंतर पहा आय एम नॉट चा पण आरम माइट नॉटच माइट होते इथं पण काही इशू नाही विल हे थोडं वेगळं आहे की नाही इथं थोडं वेगळं विल नॉटचं होतं ओंट त्याच्यानंतर आपण जर पाहिलं डू uh, नॉटचं डोंट होतात uh, त्याच्यानंतर यूज टू नॉट डिडंट होत हे आपल्याला अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची होते डिडंट त्याच्यानंतर होतं इज नॉट इजंट होत मे नॉट चॉट वेअरंट होतं आणि शुड नॉट मे नॉट च मेंट होतं हे लक्षात ठेवायचं हे पण आहे शुड नॉट शुडंट हॅड नॉट मस्ट नॉट ह्या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आय नॉट आर विल नॉट वॉन्ट आणि उद्या ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या तर हे संक्षिप्त लक्षात ठेवायचं बाकीच तुम्हाला मी प्रॅक्टिसनं आपलं परफेक्ट होईल आता आपण प्रत्येक एक दिवस प्रत्येक दिवशी एखादा ग्रामरचा भाग जर घेऊत आपण गणिताचा तर आपण घेतच आहोत त्याचप्रमाणे ग्रामरमध्ये आज सोपं केलं उद्या आपण टेन्स सुरुवात करू ठीक आहे तर पहिला आपला प्रश्न आहे ठीक आहे आपण क्वेश्चन टॅग घेतोय ठीक आहे क्वेश्चन टॅग वर आधारित प्रश्न घेतोय तर इट इज गुड सजेशन आता आपण थोडस चेंज करू का चेंज होऊ शकतो वगैरे ठीक आहे ठीक तर इट इज गुड सजेशन इट इज गुड सजेशन आपण क्वेश्चन टॅग करत आहोत तर याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल क्वेश्चन टॅग करताना हे जशाला तसं लिहायचं पहिलं तर इट इज गुड सजेशन आता तिथे ऑप्शन दिलेले असतात आपल्याला सजेशन हे सजेशन तर आपल्याला क्वेश्चन टॅग लावायचा ला। आपण पुढे जाऊन क्वेश्चन टॅगच लावू इथं जर होकारार्थी वाक्य असेल तर त्याचे नकारार्थी होते नकारार्थी वाक्याचे होकारार होईल आपल्याला इजंट येईल आणि इट जशाला तसा आपल्याला इथं लिहावं हो लागेल क्वेश्चन मार्क आपल्याला द्यावा लागेल त्याच्यानंतर दुसरा जो आपण प्रश्न पाहायचा तो आपण घेऊ इट वॉज हिज बॅड इट वॉज हिज बॅड लक आपल्याला क्वेश्चन टॅग करायचा आहे क्वेश्चन टॅग तर आपल्याला काय लागेल फक्त मेंबर्सच कमेंट करू शकतात त्याच्यामुळे जर तुम्ही पोट रुपये पे करून तर महिनाभर तुम्हाला फ्री राहील म्हणजे कमेंट वगैरे करू शकता तुम्ही काही व्हिडिओ असतात ते फक्त प्रायव्हेट असतात आणि काही व्हिडिओ फक्त मेंबर्स हे करू शकतात बाकी नव्वद टक्के व्हिडिओ आपले फ्रीमध्ये असणार आहे इट वॉज हिज बॅड लक वॉच वॉज अंट ठीक आहे आता मी ते डायरेक्टच करतो तर हे नाही आपला वेळ वाचवा म्हणून आणि परीक्षेमध्ये डायरेक्ट असा देतात अंट एट आणि लास्टला क्वेश्चन मार्क ठीक आहे आपल्या ऑप्शन्स राहतात आपण क्वेश्चन टॅग मध्ये ही बॉट सम लँड ही बॉट सम लँड याचा क्वेश्चन टॅग कसं करायचं तर जर मेंबर्स कोणी झाले असेल तर तक, ते कमेंट करू शकतात मेंबर्स लोक लाईव्ह असतील तर ठीक आहे तर इथे हे याचा काळ वर्गायचा याचा काळ कोणता आहे हे बॉट हे काय होते हे भूतकाळातलं रूप आहे ठीक आहे हे भूतकाळाचं रूप आहे तर मग बॉट चा भूतकाळ असेल तर आपल्याला डू डीड पैकी डीड लागेल ते इथे काय लागेल डीड आणि हे होकारार्थी वाक्य आहे तर इथं डिडंट होईल डीट चा काय होते डिडंट आणि हीच हीच ठीक आहे हीच हीच राहते पीपल डोंट अलाव कटिंग ट्रीज पीपल डोंट अलाव कटिंग क्रेज याचा क्वेश्चन टॅग करायचं तर आपल्याला कसं करता येईल ठीक आहे तर आपल्याला फक्त कॉमा द्यायचा इथे कॉमा दिल्यानंतर हे नकार आरती आहे त्याला होकार आरती करावं लागेल नकार आरतीत होकार आरती होईल डू आणि पीपलला ला येणार नाही पीपल ला येईल दे पाहि अनेक वचन असल्यामुळं दे येते एक ओन असलं तर ईट आला असतं एक क्वचन असला असतं तर ईट आलं असतं हे अनेक क्वेशन असल्यामुळं आपल्याला देता येईल ठीक तो है पांचव क्वेश्चन टैग जो आपका प्रश्न है दिक्स कैन नॉट फ्लाय अवे दिक्स कैन नॉट फ्लाय अवे अवे till their विंग्स कम आउट आज कारण एकच भाग, एक भाग आपण घेणार नाही वेगवेगळे ग्रामरच कम्प्लीट करण्याचा प्रयत्न करू प्रत्येक याच्यावर आपण पाच ते दहा प्रश्न घेऊन जेवढं होईल तेवढं आपण घेण्याचा प्रयत्न करू चल ट्राय करू तर याच जे उत्तर हे आपल्याला देता येईल ठीक आहे याचं उत्तर काय होईल आता हे जसं तसं वाक्य असेल तुम्हाला क्वेशन कॅग विचारले राहते त्याच्यामुळे इथे कॉमा द्यायचं आपल्याला आता कॅन नॉट असल्यामुळे नकारार्थी वाक्य ऑलरेडी आहे तर त्याचं वकारार्थी वाक्य होईल कॅन आणि चिक्स हे एक वचन आहे का अनेक कोछा, वचन वचन असल्यामुळे इथं दे येईल एक वचन असलं तर कॅ आलं असतं इट आला ठीक आहे पुढचा प्रश्न आपला क्वेश्चन टॅक्ट चे दहा प्रश्न घेऊन नंतर ग्रामरमध्ये वेगळा काहीतरी भाग घेण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू ठीक आहे

अपन घूम चल पुढ़ अपन प्रश्न घो ठीक है क्वेश्चन टैक्स दश्न घेना पांच प्रश्न आए लेट्स है, है अपना प्रश्न लेट्स मग याचा क्वेश्चन आपल्याला कसा करायचा आपल्याला कॉमा द्यायचा आता लेट्स ना जेव्हा आपण वाक्य सुरू होतो तर आपण शेवटी शॉल उई लावायचं वाक्य जशाला तसं राहतं तुम्हाला परीक्षेमध्ये जास्त तसंही आणि शॉल उई देऊन क्वेश्चन मार्क आपल्याला द्यायचा आहे ठीक आहे त्याच्यानंतर दुसरा प्रश्न ठीक आहे लेट्स प्ले क्रिकेट लेट्स प्ले क्रिकेट असं वाक्य दिलं आणि आपल्याला क्वेश्चन टॅग विचारलेला आहे ठीक आहे क्वेश्चन टॅग विचारल्यावर आपल्याला काय करावं लागेल की एक कॉमा द्यावं लागेल म्हणजे तिथे अपर्याय राहतात आपल्याला टी ई मध्ये त्याच्यामुळं इथं पण शॉल शॉल्वू लिहावं लागतं एवढं लक्षात ठेवा जेव्हा लेटचं वाक्य राहतं त्याचं तेव्हा आपल्याला ते शॉल उई लिहावं लागेल तिसरं वाक्य आहे दे यूज टू मेक मॅप्स दे यूज टू मेक ठीक आहे अशा प्रकारचा आपल्याला क्वेशन टॅग असेल तर मग आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला कॉमा द्यायचा राहते आणि आपल्याला क्वेश्चन टॅग विचारलं तर क्वेश्चन टॅग इथे कसं लिहायचं आपल्याला अ यूज टू चा जवळ नेते तेव्हा डिडंट वापरायचं डिडंट ठीक आहे डिडंट दे असल्यामुळे इथं दे तसा डिडंट दे असा आपला होतो डिडंट दे मी खाली हो तो डिडंट दे, दे। येईल आपल्याला उत्तरामध्ये एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं ठीक आहे क्वेश्चन टॅग मध्ये फक्त चॅनेल्स मेंबर्सच रिप्लाय करू शकतात तर चॅनेल मेंबरशिप घ्या काही व्हिडिओ फक्त मेंबर्सच पाहू पण शकतात म्हणजे दुसरं कोणी पाहू शकणार फक्त मेंबर्सच पाहू शकतात त्याच्यामुळे ग्रामरचं आपण जास्तीत जास्ती जास्त वेगवेगळ्या प्रकारचं ग्रामर घेणार आहोत त्याच्यासाठी आपल्या चॅनलला जॉईन करा जे जॉईन झाले ठीक आहे त्यांच्यासाठी काही व्हिडिओ राहतात तिथे ठीक आहे ही विल वर्क हार्ट वर्क हार्ट आता आपल्याला इथे क्वेश्चन टॅग विचारले असेल तर क्वेश्चन टॅग कसा द्यायचा इथे विलचं होते ओंट आणि हिच ते ही ठीक ही हिच होते हिच राहते ठीक आहे अशा प्रकारचा आपला क्वेश्चन टॅग झालेला त्याच्यानंतर आपण एक शेवटचा आपण प्रश्न घेऊरीबडी हेल्प हिन येवरी बडी हे। याचा क्वेश्चन टॅग विचारला असेल चार। तर क्वेश्चन टॅग याचा कसा येत ठीक आहे याचे येते डिडंट डंट डे पाह काय भूतकाळातलं वाक्य आहे ठीक आहे त्याच्यामुळे डिडंट येते डिडंट एव्हरी बडी म्हणजे प्रत्येक जण हे की नाही अनेक वचिनी असल्यामुळं आहे अशा प्रकारे आपण क्वेश्चन टॅगचे चे काही प्रश्न पाहिजे आता आपण थोडा वेगळा भाग घेऊ ठीक आहे आपण आपण दररोज घेणार आहोत जास्तीत जास्त भाग कारण एकच कर भागीतला दूर होण्याची शक्यता जास्त राहते इंग्लिश त्याच्यामुळे अतिशय सुपर राहतं इंग्लिश व्यवस्थित रोजचा रोज अभ्यास करा म्हणजे जेणेकरून तुम्हाला इंग्रजी वरचे आधारित प्रश्न नक्कीच सोपे जाते आपला आता दुसरं मी सांगितलं तुम्हाला टेन्स टेन्स हा भाग आपण सुरुवात करू पहिल पहिला आहे प्रेझेंटेन्स प्रेझेंट टेन्स पहिले आपण याची वाक्यरचना जाणून घेऊ नंतरच आपण याच्यावर आधारित उत्तर करू तर पहिलं आहे आपलं सिंपल प्रेझेंटेन्स सिंपल प्रेझेंट टेन्स याची वा वाक्य रत्ना राहते यस यस म्हणजे सब्जेक्ट ओके व्ही व्ही संग यस किंवा ईयस लागते ठीक आहे ते फक्त आपल्याला तृतीय पुरुषी एक वचनी असेल तरच आपल्याला साध्या वर्तमान काळात ओके सिंपल प्रेझेंटेन्स म्हणजे साधा वर्तमान काळात तर यस किंवा एस आपल्याला होऊ शकते यस किंवा एस हे कधी लागल एक वचन करता असेल तर तृतीय पुरुषी एक वचनी ठीक आहे तृतीय पुरुषी एक वचनी म्हणजे ही शीट ओके okay, एक वचन पाहिजे एखादा नाव पाहिजे ठीक आहे तेव्हा येईल जेव्हा प्रॅक्टिस करू तेव्हा समजून जाईल तुम्हाला त्याच्यानंतर यस प्लस वी प्लस ओ हे झालं सिंपल प्रेझेंट टेन्स त्याच्यानंतर आपल्याला प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स याचा आपल्याला माहित पाहिजे याचा वाक्य रचना कशी राहते सब पहिले सब्जेक्ट राहते त्याच्यानंतर आय एम इज किंवा आर लागतं त्याच्यानंतर वर्ब संघ आय एन जी लागते आणि प्लस ओ लागते पहा जेव्हा आपण कंटिन्युअस राहतो तेव्हा आपल्याला ते आय एन जी लागेल आपल्याला फक्त का वळ ओळखायचं राहतं त्याच्यामुळं आपण का ओळखण्यासाठी आपल्याला काय केलं जातं एक गोष्ट लक्षात ठेवायची इथं जर आय एन जी असेल तर कंटिन्युअस राहतं ठीक आहे आय एन जी नसेल तर कंटिन्युअस नसतं नंबर तिसरं आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स प्रेझेंट परफेक्ट टेन्स परफेक्ट टेन्स आता हे कसं ओळखायचं आपल्याला तिथं सब्जेक्ट राहतो ह्याव किंवा हॅज राहतं ठीक आहे हॅड नसतं ह्याव किंवा हॅज राहतं त्याच्यानंतर बीन नाच ह्याव हॅज वरचं तिसरं रूप राहतं आणि उ राहतात ठीक आहे एक मिनिट वाक्य एक वेळेस पाहून घेतो मी बी नास्ता की नाश्ता बिन असतं ठीक आहे बिन असतं ह्या वरच तिसर रूप राहतं आणि ओ राहतात नंबर चौथ्या मध्ये आपल्याला प्रजेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स कंटिन्युअस टेन्स आता याच्यामध्ये कंटिन्युअस असल्यामुळं आय एन जी लागते आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं ठीक आहे वर्भ काय लागते आपल्याला जी म्हणजे याचा अर्थ होते यस प्लस ह्याच आणि ह्या तर लागणारच ह्या दोन पैकी काहीतरी येणारच आपल्याला प्लस वर्ग संघ आय एन जी प्लस सॉरी इथं बीन लागेल आपल्याला बिन प्लस वर्ग संघ आय एन जी आणि आपल्याला लास्टला ऊ म्हणजे ऑब्जेक्ट आपला असणार ठीक आहे तर अशा प्रकारे आपलं टेन्सची वाक्य राहणार आता याच्यावर आधारित आपण अपन... जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा आपल्याला सांगायचं आहे की कोणतं टेन्स आहे याच्यामध्ये ठीक आहे आपल्याला विचारल्याचं की टेन्स आयडेंटिफाय द टेन्स तर टेन्स आपण ओळखू देतात ठीक आहे ठीक आहे मी याच्यानंतर मी पास्टेंची पण वाक्य रचना देतो ठीक आहे म्हणजे दोन्ही पण आपण करून आपण दोन्ही वर आधारित प्रश्न आपण ओळखू शकतो ठीक आहे पास्टेंची रचना देतो पास्टेन्स सिंपल पास्टेन्स सिंपल पास्टेन्स आता हे ओळखायचं राहते फक्त त्याच्यामुळे सोपं आहे सगळं ठीक आहे याचं वाक्य रखण्यासाठी यस प्लस वर रूप लागते आणि ओ लागते पहिलं रूप असेल तर सिंपल प्रेझेंट एन्स दुसरं रूप असेल तर सिंपल पास्ट आहे त्याच्यानंतर दुसरं एकच मिनिट विद्यार्थी मित्रांनो दुसरं आहे पास्ट कंटिन्युअस ट्रेन्स पास्ट कंटिन्युअस ट्रेन्स पास्ट कंटिन्युअस ट्रेनची वाक्य रचना कशी राहते यस प्लस वॉज वेअर येते तर वॉज किंवा वेअर पैकी एक येते त्याच्यानंतर वर्ब संघ आय एन जी लागते वर्ब संघ आय एन जी प्लस वो वो ओ येते ठीक आहे वर प्रसंग आय एन जी लागल्याच्या नंतर ओ येते ओ म्हणजे ऑब्जेक्ट ठीक आहे तिसरं आहे पास्ट परफेक्ट टेन्स परफेक्ट टेन्स जर आपण याची वाक्य रचना पाहिली तर याचं येते सब्जेक्ट प्लस हॅड येते आहे तो हॅ ह्या जीत नाही तर हॅड येते तर हॅड आला तर समजायचं हा पास्ट टेन्सचा आपला वाक्य आहे प्लस वर्प तिसरं रूप येते आणि इथं ओ येते म्हणजे इथं वर्पच आय एन जी येत नाही जर हॅड आलं आणि आय एन जी नाही आलं तर ते समजा इथं पास्ट परफेक्ट टेन्स आहे आणि आय एन जी आलं समजा हॅड आलं आणि आय एन जी आलं तर ते पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे पहा जेव्हा पण कंटिन्युअस टेन्स येते तेव्हा आय एन जीन नक्की इच्छणार कंटिन्युअस मध्ये आय एन जी नक्की येणार तर पुढचं आहे पास्ट परफेक्ट मग आपण आयडेंटिफाय करू त्याच्यानंतर परफेक्ट कंटिन्युअस टेन्स याची परफेक्ट टेन्स ची तर म्हणजे सब्जेक्ट लागेल आपल्याला मी तुम्हाला सांगितलं कंटिन्युअस असल्यामुळं बिन लागेल ला, कंटिन्युअस पास्ट परफेक्ट जेव्हा टेन्स असतो कंटिन्युअस परफेक्ट कंटिन्युअस तेव्हा बिन लागते वर प्रसंघ आय एनची लागेल कारण कंटिन्युअस असल्यामुळं आणि आपल्याला ओ ऑब्जेक्ट आपल्याला लिहावं लागेल ठीक आहे अशा प्रकारे आपण पास्ट टेन्स पण पाहिलं तर हे शक्यतो तुम्हाला थी? दोन हे माहित पाहिजे एक प्रेझेंट टेन्स अँड पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स मध्ये विल राहते ठीक आहे त्याच्यामुळे ते सोपं जातं तुम्हाला ठीक आहे ह्या दोन गोष्टी जर माहीत असल्या तर तुम्हाला बाकीच्या गोष्टी अं सोप्या जातात ठीक आहे आता मी एक प्रश्न देतो त्याच्यावरून ओळखायचं तुम्ही कोणता टेन्स ते आयडेंटिफाई करून जर मेंबर्स टाकला तर मेंबर्स फक्त कमेंट करू शकतात भरपूर व्हिडिओ आपले असे असणार की फक्त मेंबर्स बेस्टच राहणार आहेत तर चला प्रो हॅड रिटर्न बुक्स याचा आयडेंटिफाय द टेन्स करायचं आयडेंटिफाय द टेन्स पहिलं वाला वाक्य आहे आपला ठीक आहे आयडेंटिफाय द ट्रेन्स मध्ये प्लोटो रोड मेनी बुक्स प्लॅटो रोड प्लॅटो हॅड रिटन सॉरी प्लॅटो हॅड रिटन रिटन बुक्स कोणता ट्रेन्स असणार कमेंट बॉक्समध्ये टाकायचं फक्त मेंबर्सच आहे टाकू शकतात याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाकायचं तर याचं उत्तर राहणार आपल्याला प्लॅटॉ हॅड रिटर्न मेन बुकच पाहिता हॅड आला म्हणजे हे पास्ट टेन्स आहे हॅड फक्त पास्ट टेन्समध्येच येते आणि विल कधी कोणत्या मध्ये येते विल येते फ्युचर मध्ये ठीक आहे आता इथं आय एन जी नाही आहे तर पास्ट परफेक्ट टेन्स झालं आय एन जी असलं तर पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आणि साधा फक्त कंटिन्युअस चेंज असला असतं पास्ट कंटिन्युअस तर हॅड नाही आला असतं वॉच किंवा विअर आला असतं ठीक आहे तर हे पास्ट परफेक्ट टेन्स परफेक्ट टेन्स पहा मी कंटिन्युअसची निशाणी सांगितली आय एन जी असतं कंटिन्युअसच्या वाक्यामध्ये तो आय एन जी तुम्ही लिहू शकता ठीक आहे चल आय एन जी असेल तर कंटिन्युअस चेन्स एवढं लक्षात ठेवा त्याच्यानंतर दुसरं वाक्य देतो मी तुम्हाला त्याचा टेन्स ओळखून मला सांगायचं मेनी अनिमल्स मिनी अॅनिमल्स इ... एकच मिनिट हॅव बीन लिव्हिंग इन वॉटर इन वॉटर आता हॅड असलं तर इथं पास्टेन्स असलं असतं आणि हॅव असेल तर प्रेझेंटेन्स असतं विल असेल क्वेश्चन ठीक आहे याच्यामध्ये तर ते फ्युचर टेन्स असतं विल वाक्यामध्ये नाही आहे तर फ्युचर टेन्स नाही आहे पास्ट टेन्स किंवा प्रेझेंट टेन्स दोघांमध्ये पाहिलं तर हे प्रेझेंट टेन्स आहे आता हे प्रेझेंट टेन्समध्ये परफेक्ट टेन्स आहे ठीक आहे परफेक्ट कारण ह्या ह्या फक्त परफेक्ट टेन्समध्ये आय एन जी असलं तर काय लागेल हे कंटिन्युअस प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असेल असेल प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स आहे वाक्य आपलं झालेलं आहे पुढचं वाक्य पाहू आपण तिसऱ्या नंबरचं वाक्य पुढचं वाक्य देतो मी तुम्हाला Multanimity has taken its name from a place in Pakistan Multani miti, uh, has taken has taken its name. फ्रॉम in प्लेस इन पाकिस्तान इन पाकिस्तान ठीक आहे तर याचं आपल्याला टेन्स जर असेल तर ह्याच हे प्रेझेंट टेंस मध्येच येतात ठीक आहे विल नाही त्याच्यामुळे हॅज काय ते प्रेझेंट टेंस मध्ये येते आणि तर आय एन जी नसल्यामुळे प्रेझेंट परफेक्ट टेन्स आहे ठीक आहे आय एन जी असल्या तर प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असतं ठीक आहे मग याचं उत्तर आहे प्रेझेंट परफेक्ट टेन्स मी जरा असला तर परझेंट कंटिन्युअस टेन्स राहिला असत ठीक आहे चला पुढचं उत्तर आपण घ्यायचं आहे आजचं टेन्स आपण ग्रामरचा भाग इथेच ठीक आहे कारण खूप कमी विद्यार्थी लाईव्ह असल्यामुळं आपण पुन्हा च्या आपण आजचा गणिताचा भाग आपण सुरू करू थोड्या वेळानंतर ठीक आहे तर आजचा ग्रामर इथंच संपला उद्या आपण पुन्हा ग्रामरचा भाग घेऊन आहोत उद्या अजून दोन वेगवेगळे ग्रामरचे भाग घेऊन आपण